समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे पाच ते अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडलेल्या नवव्या व्हीलचेअर बास्केटबॉल चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्रानं सुवर्ण कामगिरी करत अजिंक्यपद पटकावलंय. या स्पर्धेमध्ये गुरसाळे, तालुका खटाव येथील सोमनाथ पांडुरंग जाधव या खेळाडूनं महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत प्लेअर ऑफ the match किताब पटकावलाय. थ्री ऑन थ्री प्रकारात झालेल्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रानं पंजाबवर तेरा सहा असा फरकानं विजय मिळवत सुवर्णपदक पटकावले, तर फाईव्ह ऑन फाईव्ह प्रकारात महाराष्ट्रानं कर्नाटकचा त्रेसष्ट चव्वेचाळीस अशा फरकानं पराभव करून सुवर्णपदक जिंकलाय आणि दुहेरी मुकुट आपल्या नावावर केला. स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये महाराष्ट्राचा खेळाडू सोमनाथ जाधव यानं दमदार खेळ करून प्लेअर ऑफ the match हा सन्मान पटकावला. अंतिम सामन्यातही त्याची चमकदार कामगिरी ठरली आणि त्याला मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या मानाचा किताब मिळालाय. तसेच अमोल बोरीवाले याला बेस्ट ऑफेन्सिव्ह प्लेअर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. संघाचे प्रशिक्षक सुवर्णा लिमये मॅडम आणि प्रेम पाटवाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रानं ही ऐतिहासिक कामगिरी साकारली आहे. महाराष्ट्रानं थ्री ऑन थ्री आणि फाईव्ह ऑन फाईव्ह अशा दोन्ही प्रकारात सुवर्णपदके जिंकून राष्ट्रीय स्तरावर राज्याचा झेंडा उंचावलाय. सोमनाथ हे गुरसाळेचे आंब्याच्या मळ्यातील रहिवासी आहेत. त्यांचं शिक्षण बीटेक झाले. सध्या ते पुणे येथील ॲक्वेंचर या I T कंपनीत कार्यरत आहेत. ते दैनंदिन नोकरीबरोबरच P R C Pune riders या दोन संघातून खेळाचा सराव करतात. त्यांच्या धवल कामगिरीमुळे गुरसाळे गावाबरोबर खटाव तालुक्याचं नावलौकिक वाढल्यानं त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
हम्म.
येरळा न्यूजसाठी संपादक धनंजय क्षीरसागर, ग्वाल्हेर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.